राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीनच्या प्लॉटवर आपल्याला किती दिवसांनी फवारणी करायची आहे मित्रांनो, पहिली फवारणी. तर मित्रांनो हे बघा, प्रामुख्याने आपण काय करतो, आपले सोयाबीन पंधरा ते अठरा दिवसाचं झाल्यानंतर त्याच्यावर तणनाशकची फवारणी करून घेतो. तर तणनाशकची फवारणी करून झाल्यानंतर सहा सात दिवसांनी आपण पहिली फवारणी करू शकतो मित्रांनो. त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो मित्रांनो. आणि आपलं सोयाबीन हे तणनाशकमुळे जरा त्याच्यावर परिणाम झालेला असतो जो काय तणनाशकचा, तो त्या आपल्या फवारणीमुळे आपल्याला त्याचा आणखीन जास्त फायदा होतो मित्रांनो. जर आपण आधीच पहिली फवारणी करून जर नंतर तणनाशक मारले तर त्याचा आपल्याला तेवढा फायदा होणार नाही मित्रांनो. तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला कोणते कोणते घटक वापरायचे आहेत तर मित्रांनो हे बघा, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे खोड अळीवर नियंत्रण करणारी औषधी घ्यायची आहे. त्यानंतर रसशोषक किड्यावर नियंत्रण करणारी अळी घ्यायची आहे, सॉरी मित्रांनो औषध घ्यायचं आहे, अळी घेऊ नका. आणि नंतर चक्री भुंग्यासाठी एक औषध घ्यायचं आहे मित्रांनो. हे सर्व तुमच्या जवळच्या कृषी केंद्रातून चांगल्या कृषी मित्राची सल्ला घेऊन सर्व औषधी वापरा आणि त्यांना सांगा की या या गोष्टीवर त्यांनी काम केलं पाहिजे. Like, subscribe.